आज मी तुम्हाला असं एक कलेक्शन दाखवणार आहे जे कमी बजेटमध्ये तुम्हाला चांगलं बेनिफिट देऊन जाईल. लक्षात आलं असेल तुमच्या की मी आज तुम्हाला दाखवणार आहे मॅचिंगचं कलेक्शन, ज्यामध्ये तुम्ही रेडीमेड ब्लाऊज ठेवू शकतात, ब्लाऊज पीसेस आहेत, असे वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्ही आपल्या दुकानातून किंवा घरातून स्टार्टअप करू शकता. कारण की या ठिकाणी जे आहे मॅचिंग फक्त नऊ रुपयाच्या स्टार्टिंग प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर चला आपण सर्व टोटल मॅचिंगचे कलेक्शन आपण कव्हर करूया आजच्या व्हिडिओ. तर मंडळी चला आपण मॅचिंगचं कलेक्शन बघूया. जसं तुम्ही बघू शकता रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला खूपच सुंदर तुम्हाला मॅचिंग धाग्यासोबत याच्यावर काम मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने घ्यायचंय. जर तुम्हाला एक बिझनेस, छोटा बिझनेस करायचा असेल घरातून, तर तुम्ही मॅचिंगचं कलेक्शन ठेवून आपला एक बिझनेस स्टार्ट करू शकता. कारण की यामध्ये जे बेनिफिट आहे ना खूपच जास्त. जर एखाद्या महिलेने एक जर साडी घेतली तर त्यासोबत तिला फॉल लागत असतं, त्यानंतर अस्तर आहे, त्यानंतर पेटीकोट्स आहे, म्हणजे टोटल गोष्टी त्यांना मॅचिंग लागत असतात. मग ते तुमच्या दुकानावर येतील आणि तुम्ही यांना असे सुंदर कलेक्शन द्या. ज्यामध्ये अजून एक कलेक्शन आहे जे म्हणजे की सिक्वेन्सचं प्रॉपर यामध्ये काम मिळणार आहे. तुम्हाला वाटत असेल की यामध्ये स्लीव्ज नाहीये का? हो, यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा जे असतात ना स्लीव्ज यामध्ये दिलेले असतात, तुम्ही चेक करू शकता. बऱ्याच महिला नेटचं फॅब्रिकचं जे आहे स्लीव्ज यूज करत असतात, तर तुम्ही याच्यामध्ये नेटचं फॅब्रिक यूज करू शकता किंवा आहे त्याच्यामध्ये दिलेलं. त्यानंतर आपण बघूया फॉलचं कलेक्शन, ते फक्त तुम्हाला नऊ रुपयामध्ये मिळणार आहे. प्रॉपर याची पण लेंथ असणार आहे, आठ मीटर या नऊ मीटरचा एक फॉल असतो, ते तुम्हाला याच्यामध्ये प्रॉपर मिळते. क्वालिटी बेस्ट आहे. यामध्ये पण तुम्हाला कलर वेगवेगळे घ्यावे लागतात बंच वाईज. आणि कसं आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही ब्लाऊज पीस बघू शकता प्लेन. आता लग्नाचा सीझन आहे तर बऱ्याच ठिकाणी आहेर देण्याची पद्धत आहे, तर तुम्ही हे कलेक्शन त्यांना खूपच स्वस्तामध्ये देऊ शकता. तसं या ठिकाणी जे मॅचिंगचं कलेक्शन आहे नऊ रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. रेडीमेड ब्लाऊज जर तुम्ही घ्यायला आला तिथे तर शंभर रुपयापासून आहे. आणि जर तुम्ही पेटीकोट्स म्हणजे की परकर जर घ्यायला आले तर तुम्हाला एकोणपन्नासच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात यामध्ये पण वेगवेगळे पॅटर्न आहेत, म्हणजे की खालच्या साईडला तुम्हाला ज्या प्लेट्स आहेत त्या वेगवेगळ्या मिळतील. जसं तुम्ही हे बघू शकता सिंपल प्लेट आहे, यामध्ये हात शिलाई दिलेली आहे, एकामध्ये मशीनची शिलाई आहे. त्यानंतर तुम्हाला एक झालर दाखवते, या पद्धतीने तुम्हाला असे झालरचे पण वेगवेगळे प्रकार मिळतात. बऱ्याच महिला असे सुद्धा पेटीकोट वेअर करतात, म्हणजे की तुम्ही रॅन्डमली एक एक बंच जरी ठेवला पेटीकोटचा, म्हणजे की यामध्ये एकोणपन्नासच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आहे, त्यामध्ये तुम्ही शंभर रुपये दीडशे रुपये असं लावून सेल सुद्धा करू शकता. त्यानंतर थोडंसं आपण कव्हर करूया ब्लाऊज पीसचं हे कलेक्शन, ज्यामध्ये तुम्हाला टोटल सर्व कलर मिळतील. त्याच्यामध्ये लाईट कलर, डार्क कलर आणि सर्व प्रकारचे कलर कॉम्बिनेशन एका बंचमध्ये असतात, म्हणून तुमचा कस्टमर कुठलाही कलर मागितला तर तुम्ही त्यांना हमखास दाखवू शकता. या ठिकाणी जे कलेक्शन तुम्ही थोडं कव्हर करू बघू शकता, इथे तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज आहे, अस्तर आहे, फॉल आहे.
पेटीकोट आहे. म्हणजे टोटल मॅचिंगचे जे आपल्याला कलेक्शन लागत असतात ते तुम्हाला इथे मिळत असतात होलसेलमध्ये. कमी बजेटमध्ये जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल घरातून तर मॅचिंगचं कलेक्शन बेस्ट आहे. अदर प्रॉडक्ट बेस्ट आहे तसं नाही म्हणत मी, पण जर तुम्हाला घरातून स्टार्ट करायचं असेल तर हे प्रॉडक्ट कसं आहे ना, हे बाराही महिने विकलं जातं आणि बाराही महिने ज्या महिलांच्या साड्यांची शॉपिंग चालतच असते. मग महिला तुमच्याकडे येतील आणि तुमच्याकडून मॅचिंगचं कलेक्शन घेऊन जातील. तर तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल घरातून किंवा दुकानातून तर नक्कीच हा बिझनेस घरातून स्टार्ट करा, कारण जेव्हा तुम्ही घरातून स्टार्ट करत असतात तेव्हा तुम्हाला रिझल्ट कळतो की कस्टमरांची चॉईस काय आहे, कस्टमर काय मागत आहे आणि कस्टमरला काय पाहिजे आहे. तर तुम्हाला लक्षात आलं व्यवसाय तर नक्कीच तुम्ही पुढे वाढाल आपल्या दुकानात. मग दुकानात झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुमचं एक मोठं शॉप होईल, त्याच्यामुळे तुम्हाला बजेट पण चांगला असला पाहिजे. तर या ठिकाणी तुम्हाला बिझनेस रिगार्डिंग किंवा कपड्याबाबतीत काही माहिती हवी असेल तर Ajmera fashion hundred and one percent तुम्हाला सपोर्ट करत असतं. एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. तर या ठिकाणी व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी तुम्हाला मिळत असते, म्हणजे की टोटल कलेक्शन होलसेल मधून मिळत असतात आणि तुम्ही घरी बसल्या सुद्धा व्हिडिओ कॉलने हे सर्व कलेक्शन मागू शकता. एका छोट्याशा व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त प्रॉडक्ट कव्हर करण्याचा मी प्रयत्न करत असते, पण पर्सनली माझं एक मत आहे, जर तुम्ही एकदा भेट दिली तर लाईव्ह बघ-, बघण्याची जी मजा आहे ती व्हिडिओ कॉलमध्ये नाहीये, म्हणून एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला आणि एक आपला छोटासा बिझनेस घरातून स्टार्ट करा. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.